नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील पाटोदा ममदापूर येथे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून दिवसभर विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. त्याचबरोबर भाविकांचाही प्रतिसाद वाढत चालला असून दररोज शिवमहापुराण कथेलाही महिलांचीही उपस्थिती वाढली आहे. शिवकथाकार भाग्यश्रीताई विश्वजित पाटील यांच्या सुमधुर वाणीतून उत्तम कथा होत आहे.
आज करू, उद्या करू, परवा करू म्हणता म्हणता आमचं आयुष्य एक एक दिवस एक एक क्षणानं कमी होत चाललेलं आहे आणि एक एक दिवस आपण मरणाच्या दारामध्ये निघालो. मायानो, सावध व्हायचं आहे आणि गोड असं शिवचिंतन आपण करायचं आहे. भस्माचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि पवित्र असं हे भस्म जेव्हा आम्ही धारण करू त्यावेळेस भगवान शिवजींचं स्वरूप आम्हाला प्राप्त होणार आहे. तसंच बघा, या शिवकथेच्या अनुषंगाने बिल्वपत्राची निर्मिती उद्याच्या कथेमध्ये 5 मिनिट आपण घेऊया. त्यानंतर रुद्राक्षाची निर्मिती, 36 प्रकारचे रुद्राक्ष आहेत बरं का. शिवाशिवाय ही शक्ती पूर्णत्वास जाणार नाही आणि शक्तीशिवाय भगवान शिवाला पूर्णत्व प्राप्त होणार नाही. यासाठी या जगाच्या जगदंबिकेने आदिमाया शक्तीने पुन्हा पृथ्वीवर जन्म घेण्याचं अभिवचन देवतांना दिलेलं आहे आणि देवता प्रसन्न मुख होऊन माता आदिमाया शक्ती आणि भगवान शिवजींची स्तुती करू लागले. शंभो महादेवा हर हर महादेवा,
शंभो महादेवा हर हर महादेवा,
शंभो महादेवा हर हर महादेवा.
नमो पार्वती वल्लभ शंकर, नमो पार्वती वल्लभ शंकर, श्री गुरु नमो नमः. शंभो महादेवा हर हर महादेवा, शंभो महादेवा हर हर महादेवा.
नमो पार्वती वल्लभ शंकर, नमो पार्वती वल्लभ शंकर, श्री गिरिवल्लय नमो नमः, श्री गिरिवल्लय नमो नमः.
शंभो महादेवा हर हर महादेवा, शंभो महादेवा हर हर महादेवा.
जय हो.
जय भोलेनाथ, जय महादेव.
शंभू महादेवा, हर हर महादेवा.
विशेष म्हणजे रामनवमीनिमित्त भागवताचार्य हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज शिंपले यांचे अतिशय उत्तम कीर्तन संपन्न झाले. यावेळी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
म्हाताऱ्या माणसाच्या संगतीमध्ये राहा बरं का. हां, आजकाल बायांना म्हाताऱ्या नग वाटल्यात, मोबाईल जवळ पण म्हातारी लांब आहे का नाही? काहीतरी चांगला सल्ला देत असते आजी. मग ती गेली, अहो सासूबाई बरं का, हां आई नाही म्हणली, जुन्या बाया सासूबाई म्हणायच्या, हां आताच्या बाया हां सासूला आई म्हणतात. हां, जर सासू जर हिची आई झाली तर नवरा कोण होईल? हा भाऊ बांध राखी, मग सासूबाई म्हणावं, आत्याबाई म्हणावं बरं का. हां बरं म्हणू नका, चांगली गोष्ट आहे. हां, तिथून आई सोडून आली, हिला आई मानलं ठीक आहे, पण तोंडावर म्हणते, तोंडावर पोत्रा फिरविते आई आई म्हणून, आणि माग हां कशी खपना की म्हणते, हां सगळं माझ्याच मुळावर आहे म्हणते. हां अरे पोटात एक ओठात एक असं आपलं काम आहे. बरं, ती शेजारच्या त्या आजीकडे गेली आणि म्हणे आत्याबाई बोल माय, काय ग माय खराब का झालीस? अहो म्हणे मालक उठलं की दुसरी करायची दुसरी करायची म्हणते, कधीपासून? म्हणले हरिविजय ऐकल्यापासून. बरं, मग त्या म्हातारीनं तिला पांडव प्रताप ऐकायला नेलं आणि ती कथा ऐकली. माय बाप, द्रौपद नावाचा राजा आहे आणि त्याची द्रौपदी नावाची कन्या आहे आणि त्या कन्याचा स्वयंवर ठेवलं आणि स्वयंवरामध्ये अर्जुनाने द्रौपदीला जिंकलं आणि जिंकल्याच्या नंतर अज्ञातवासामध्ये असताना जिंकलं आणि जिंकून आणली आणि आणल्याच्या नंतर कुंती मातेची चेष्टा करावी ह्या उद्देशाने सांगितलं, आई माता कुंती आम्ही आज भिक्षा आणले बरं का नाशामध्ये. मग ते घ्या म्हटले सगळे वाटून. आईचं अंतकरण आहे मायबाप, 5 जणांमध्ये द्रौपदी माता प्राप्त झाल्या बरं का. हा जगामध्ये जेवढ्या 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 साध्वी स्त्रिया आहेत त्याच्यामध्ये द्रौपदीचं नाव येतं. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम.
पाटोदा गावातील या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दररोज विविध कार्यक्रम होत असून महिला वर्गातून आगळा वेगळा हरिपाठ घेतला जातोय. हरिपाठात पावले खेळली जात असल्याने पूर्ण परिसर भक्तिमय होत आहे.
18 एप्रिल गुरुवारी रात्री सताळा येथील हरिभक्तपरायण गाथामूर्ती नामधारक कृष्णादास महाराज महाळंकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. यावेळी भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे.
असेल ही वाट, मग तो बैलगाडीचा प्रवास. बघा, तुम्हाला सांगतोय, बैलगाडीत बसलेली स्त्री ती जर जुवाकडं बघत असेल तर ती कुठं चालली आहे? हा, माहेरला.
माहेरला.
आणि ती जर मुंग्याकडे बघत असेल ती कुठं चालली आहे?
सासरला.
सासरला चालली. सासरला जाताना जुवाकडे बघत नाही. असं आहे. ती आई पाठमोरी होईपर्यंत, पहिल्या काळामध्ये ते शिवपर्यंत पाठवायला जायचे, ते हातात पाण्याचा तांब्या घेऊन जायच्या बायका, मग तिथं थोडं रडायच्या एकमेकीच्या गळ्याला पडून. हां, आणि ते खोटं खोटं रडत नव्हत्या, खरं खरं रडत होत्या त्या काळामध्ये, खरं प्रेम होतं ते. हां, मग ते चूळ भरायच्या, डोळ्याला पाणी लावायचं, तिचे डोळे पुसायचे, पदरानं पुसायचे, तोंडावर हात फिरवायचा, डोक्यावर हात फिरवायचा, पाठीवर हात फिरवायचा. मायेचा हात होता. हा हातसुद्धा आणि पारखा झालेला आहे ह्या काळामध्ये, लक्षात ठेवा. मायेचा हात फिरायचा, आईचा हात पाठीवर फिरायचा. तुम्हाला सुद्धा आठवण आली, गेलात तुम्ही माहेरला लगेच. आता तुमची माय नाही, बाप नाही तिथं. हा, भावजाया कपाळावर आट्या पाडूनच आहेत, पण तरी तुम्ही गेलात माहेरला.
वा.
मनानं गेलात तुम्ही, अंतःकरण गेलं तिथं तुमचं, तुमचं जे कोणतं माहेर आहे तिथं. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, पाहत सेवा टोले पंढरीचे. आपली आई आहे हो. तसं बायकांना माहेर आहे, मग आम्ही कुठं जावं? मग संतांनी गड्याला माहेर दिलं.
पुरुषाला माहेर नव्हतं, वारकऱ्यांनी सोय केली. कुणाची? पुरुषाची. आणि पुरुषाला सुद्धा माहेर दिलं. माहेर संताचे नामया स्वामी केशवाचे. हो, आपुल्या माहेरा जाईन मी आता निरो. पुरुषाला सुद्धा माहेर दिलं वारकरी संताने.
पाटोदा गावातील या सप्ताहाला दिवसेंदिवस भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने पूर्ण गाव भक्तिमय झाले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.